गणपती बाप्पांच्या किती छान मूर्ती आल्या आहेत. बाप्पाचे फेवरेट मोदकाचा साचा. पांढरं शुभ्र असणं महत्वाचं मोदकासाठी. त्यांना नवल वाटतं, म्हणतात $5. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लवकरच आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपण सगळेच जण त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहोत. तर तसंच अमेरिकेत सुद्धा आमची थोडीफार तयारी चालू झालेली आहे आणि यावर्षीचा जो गणेश उत्सव आहे तो आमच्या सगळ्यांसाठीच खूप जास्त खास आहे, कारण की यावेळेस आई-बाबा इथे आहेत. सो सगळी फॅमिली मिळून आम्ही छान इथे गणेश उत्सव उत्साहात साजरा करणार आहोत. हळूहळू माझी तयारी चालूच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची तयारी जी करायची आहे ती म्हणजे ग्रोसरीज आणायच्या आहेत आणि काही पूजेचं सामान वगैरे या सगळ्या गोष्टी आणायच्या आहेत. आणि ग्रोसरीमध्ये सुद्धा नैवेद्यामध्ये आपण करतो बाप्पाचे फेवरेट असे मोदक आणि त्यासाठी लागणार आहे राईस फ्लावर, म्हणजे तांदळाची पिठी म्हणा, खोबरं म्हणा, त्याच्यानंतर गूळ, ह्या सगळ्या वस्तू आणायच्या आहेत. तर मी आता आवरून रेडी आहे आणि पटकन आता इंडियन स्टोअरमध्ये जाऊया. आई बाबांना सुद्धा घेऊन जाणार आहे मी यावेळेस आणि त्यांच्यासोबत हे सगळे मोमेंट्स एन्जॉय करणार आहे, कारण की खूप वर्षांनी, म्हणजे मी तर म्हणेन I think पहिल्यांदाच आई बाबा अमेरिकेमध्ये गणपतीसाठी आलेले आहेत आणि आम्ही एकत्र गणपती सेलिब्रेट करून खूप वर्ष झालेली आहेत. म्हणजे जेव्हा मी भारतात होते तेव्हा घरी खूप छान गणेशोत्सव आम्ही सेलिब्रेट करायचो आणि त्याच्या सगळ्या आठवणी आहेतच, त्या पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हळूहळू आई बाबा सुद्धा शेअर करतील, मी सुद्धा शेअर करेन. पण त्याच्या आधी जी बाहेरची कामं आहेत ती पटकन आवरून येतो आणि तुमच्यासोबत पण मी सगळ्या गोष्टी शेअर करेनच की कशी चालू आहे ते तयारी. चला तर मग पहिले इंडियन स्टोअरला जाऊया, पूजेचं साहित्य घेऊया, बाकी इतर गोष्टी घेऊया. आज भरपूर सारं सामान आणायचं आहे, तर म्हटलं की पिशव्या घ्याव्या सोबत, कारण की नेहमी विसरतातच पिशव्या आणि जरी कारच्या म्हणजे ट्रंकमध्ये असल्या तरी सुद्धा दुकानात घेऊन जायचं विसरतं. आज आई सोबत आहे तर आईने आठवण केली की स्नेहा पिशव्या घेतल्यास का, तर म्हणून घेतल्यात. सगळ्यांचं आवरून होतंय तोपर्यंत मी म्हटलं बागेमध्ये एक फेरफटका मारावा आणि बागेमध्ये बघा किती छान काकडी आली आहे, दिसत असेल, मस्त अशी मोठी काकडी आली आहे. आम्ही सगळेजण गाडीत येऊन बसलोय आणि बाबांची वाट बघतोय. आई इथे आहे, चेतन इथे आहेत आणि बाबा अजून येतात.
स्नेहा, वांगी आलेले बघितले?
वांगी आली का? काकडी बघितली.
काकडी केवढी मोठी झाली आहे.
हो,
मधमाशा आहेत की ग? तू काय म्हणत?
कमी आहेत जराशा, मागच्या वर्षी खूपच होत्या. तर आम्ही आता जस्ट इथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि मुलं शाळेमध्ये आहेत त्यामुळे ते दिसणार नाहीत कदाचित आता, पण संध्याकाळी येतीलच घरी. आणि हे आमचा नेहमीचा इंडियन स्टोअर, तर तिथेच आलेलो आहोत. 2-3 इंडियन स्टोअर आहेत, पण मला असं वाटतं याच इंडियन स्टोअरमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात ज्या पाहिजेत त्या म्हणजे. तर मग इथे चालू आहे, चला कार्ट घेऊया आणि सामान घ्यायला सुरू करूया. अरे पिशव्या राहिल्या, परत मी घेऊन येते.
परत मी पिशव्या विसरत होते, पण आईने परत आठवण करून दिली. चला, इथे पण आहे का सचिन तेंडुलकर? गणपती बाप्पांच्या किती छान मूर्ती आल्या आहेत.
हो, मस्त.
जाऊया आपण तिकडे. पहिल्यांदा नेहमी सुरुवात असते कांदा बटाटा ह्याच्यापासून. आई बटाटे घेतेस का तिथून? ह्याच्यामध्ये बाबांचं सगळं निरीक्षण चालू आहे, काय काय आहे, किमती कशा आहेत.
दोडका भेटेल.
हो, दोडका घेऊ शकतो, थोडासा दोडका. मेथी पण घेऊ, मेथी छान दिसते.
स्नेहा, मोठं थोडं मोठं
हो आलं. हो, मोठं असतं इथे एकदम.
चव असते का
चव तशी कमी असते, ऑर्गॅनिक आल्याला जास्त चांगली चव असते.
आपल्याकडे? एवढं नसतं.
मोठं आहे ना सगळं एकदम, कांदा वगैरे.
हो.
हे बघ, ह्याच्यात पिशवीत घ्यायचं.
मेथीचं काय करायचं?
भाजी करायची मेथीची.
पण ही मेथी वेगळीच आहे ग.
हो का? आई म्हणते काय दोडके आहेत का काय एवढी मोठी मोठी.
हे बघ, खरंच सगळ्यांना पण दाखव. हे काय म्हणजे दोडकी म्हणजे काय?
हो, हे खूपच मोठे आहेत.
किती
हेल्दी दोडक्यात.
कसं खायचं पण हे?
हे उकडायचं आणि म्हणजे खायचं, रताळ्यासारखंच लागतं.
मीठ लावून खूप टेस्ट.
मीठ लावून खायचं. पण याची भाजी पण खूप छान होते.
स्टार्च.
मग हे घेऊया का थोडा?
चार घेऊया, सगळ्यांना आवडेलच असं नाही ना, पण बाबांना आवडेल. तुम्हाला दुधी आवडतो का?
हा, आवडतो.
दुधी आवडतो का?
एवढा पुरे होईल ना?
पुरेल का भाजी?
हो.
करून ठेवा.
कुठली घेताय ही प्लेन वाली का रेषावाली?
नाही, रेषावाल्यांची भाजी जास्त चांगली.
चविष्ट होती म्हणतात रेशा.
अच्छा.
अळूची पानं 11 वर्षात पहिल्यांदा.
हो ना, खूप पहिल्यांदा बघितली आहेत. हो.
वा, कुठली चांगली असतात ह्यातली?
ही मीडियम, जास्त मोठी नको करू.
ती पण संपली आहेत बरं का, जास्त नाही शिल्लक. हे बघा,
हो.
खूप कमी राहिलेत. आई मला विचारते कढीपत्ता, आणि मग नंतर तिकडे बघते तर तिथे लिहिलंय $5.
हे $5 म्हणजे काय झालं?
ताई म्हणते
$5ला कढीपत्ता.
अख्खं झाड कढीपत्त्याचं.
खरंच म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे एवढीशी गॅलरी जरी असेल तरी कढीपत्त्याचं झाड असतं.
पण कढीपत्ते पण माझं पण
इथे $5 देऊन कढीपत्ता घ्यायचा म्हणजे खरंच.
पण आता मी पण लावणार आहे कढीपत्त्याचं झाड, म्हणजे जागा आहे आपल्याकडं.
लाव लाव, खरंच लाव. हो खरंच.
पण त्यांना नवल वाटलं, म्हणतात $5 ला.
तिथे किंमत आहे बघा. करी लीव्स 499 each.
आई बाबांना आश्चर्य वाटलं. चला आता थोडंसं ना आपल्याला हे घ्यायचं आहे, खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तांदळाची पिठी घ्यायची आहे. त्याच्यानंतर तूप थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला आणि पंचखाद्यासाठी पण लागणारं थोडंसं खारीक वगैरे ते घ्यायचं आहे. तर आता भाजी सेक्शनमधनं आपण गूळ पण घ्यायचा आहे, तर तिकडे जाऊया. पहिल्यांदा तूप घेते आपलं नेहमीचं. हा त्याच्यातला अजून एक साईज आहे, जरा मोठा आहे आणि हा जो आहे तो 1.75 LB आहे आणि हा जो आहे तो 400 ग्रॅमची आहे ही बरणी तुपाची. तर आपल्याला हीच पुरेल ना, मग हेच घेते मी.
पुरून जाईल 400 ग्रॅम. या.
कोकोनट अजून एक मोठं घेते मी ॲक्च्युली, हे वालं. किंवा काही ऑफर आहे का? मोठं शोधायचं आहे मला. दोन घेते मी.
काय शेव फरसाण मिसळ आहे का आपल्याकडे?
हा, हे घ्यायचं आहे आपल्याला, हे वाला चना ज्वार गरम एकदम मस्त लागतं बॅकयार्ड मध्ये.
हा, हे भारी लागतं बाहेर बॅकयार्ड मध्ये बसून खायला.
आणि ह्याच्यामध्ये मस्त कांदा टोमॅटो घालायचा, लिंबू पिळायचा, मस्त लागतं.
आणि हे बनाना वेफर्स पण पाहिजे असतील तर घे.
कुठले वाले? हे का?
हा,
हा, हे छान आहे, सियाना खाते ते.
हे फार मोठं आहे, आपण थोडं छोटं घेऊ. छोट्यामध्ये हे आहेत ना.
हे पण आहे बघ.
हा, हे सिम्पल बनाना वेफर्स आहे ना, हेच घेऊ.
हा, सियाना खाते ते.
हो, हे घ्यायचं. छान आहे ना?
चहा सोबत का?
येस.
Tea time snack.
Each काय ग, म्हणजे असं अख्खं घ्यावं लागेल.
मग छोटा घे ना.
हे घ्या, मनुके इथं आहेत.
हा, हे मनुके झाले. नाही, छोटं घेते बाबा मी. मनुके नाही, हे ह्याला ह्याच्यात दोनात फरक का असतो?
द्राक्षांचा फरक आहे.
हे घ्यायचे आई, हे सगळ्यात बेस्ट असतात मखाने घरात, मुलांना खूप आवडतात.
बटरमध्ये रोस्ट करून भारी लागतात.
आहेत बाबा आपल्याकडे.
अंजीर आहे ना घरी?
आहे ना. हे आहे. पिठांचं सेक्शन इथे आहे. आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ.
मस्त आहे ना, पांढरं शुभ्र आहे.
हो
मोदक एकदम टेस्टी होतील.
हो, मस्त होतील ना.
हम्म.
पांढरं शुभ्र असणं महत्वाचं मोदकासाठी, म्हणजे कसं उकड काढली की एकदम.
करेक्ट. एकदम छान दिसले पाहिजेत.
काय ग, वजन का?
किती किलो काय किलो बिलो LBच असेल. ए 1 पॉईंट
81 kg.
Almost 2 kg आहे.
हा, पण
ऑलमोस्ट 2 किलो. पण इथे कसं असतं आई, की हे 4 LB मध्ये लिहितात, त्यामुळे मग ते हा पाऊंडमध्ये, तर त्यामुळे मग ते केजीचा जो आकडा असतो ना तो असा अडनिडा असतो.
हम्म. अच्छा, इथे सगळं हे LB मध्येच आहे. हम्म. करेक्ट.
आणि असा पिवळा गुळ व्हायचा आणि तो आम्ही खायचो मऊ मऊ.
हो.
पहिल्यांदा जेव्हा असतो तेव्हा मऊ असतो ना चिक्की गुळ.
चिक्की गुळ.
तो कुठं तयार झाला तेच ते नाही.
पण इथं समोर लिहिलंय कोल्हापुरी जॅगरी. तुम्ही काय सुट्टीला जायचं का तिकडं?
हो, सुट्टीला 3-4 दिवस मुक्काम असायचा.
शेतात गुऱ्हाळ आणि गुऱ्हाळातला गुळ खायचे बाबा, असं लहानपणीच्या आठवणी.
डाळी बिळी काही घ्यायची का?
नाही, पण ऐका ना, माझी मैत्रीण आहे ना, ती म्हणली की हा जो आटा आहे ना, ह्याच्या पोळ्या एकदम मऊ होतात, चपात्या.
हो.
तर मला वाटतं की ह्या वेळेस आपण हे घेऊया.
ओके. चक्की आटा, whole wheat flour, 100% whole wheat.
हां हां,
बाहेर झिरो मैदा लिहिले की परफेक्ट. आपल्याला तेच पाहिजे.
या तर हेच घेऊ.
घ्यायचं मग हे?
येस, हे ठेवा आपल्या कार्टमध्ये.
ठीक आहे, ट्राय करू आपण यावेळेस.
चलो आता थोडंसं पूजेचं साहित्य वगैरे बघूया आणि आपल्याला घ्यायचं उदबत्ती वगैरे ना, ते पण घेऊया.
हो.
गणपती बाप्पांच्या मूर्ती किती सुंदर आहेत ना. हे बघा, रेडीमेड पण आले ह्या वेळेस.
हो हो.
असं छान आहे ना, आवडलं मला.
मस्त आहे. हो, छान आहे.
भगवा छान वाटतं,
हो.
ते तिकडे मंदिरासारखं आहे, ते पण छान आहे दिसतं.
भारी आहे ना.
मस्त आले आसन. घेऊ शकतो. कितीला आहे?
हे $20 आहे,
घेऊ शकतो. कायमचं होऊन जाईल.
पण हे ठेवणं जरा अवघड आहे हा, म्हणजे फोल्डेबल नाही आहे.
असंच ठेवावं लागणार.
मला वाटते काय माहिती आहे, हे असं छोट्या
चौरंग आहे ना आपल्याकडे?
चौरंग आहे आपल्याकडं,
हा छोटा फक्त बाप्पाचा
छोटाच आहे आपल्याकडं.
छोटाच आहे.
हां, मस्त एकदम सुंदर.
छोटा मस्त आहे.
हे पण छान आहे बघ.
कुठलं?
अगदी छोटस.
आणि हे लॅम्प आहेत ह्याच्यावरती,
हा.
दिसायला सुंदर आहे एकदम. गणपतीची मूर्ती बघा ना, किती छान आहे ना. आणि वेगवेगळे आल्यात हा,
हो.
खूप छान आहे. वरती मोठ्या मोठ्या आहेत आणि खाली छोट्यावाल्या आहेत. वरती बघा ना केवढ्या मोठे मोठे आहेत, मस्त फेटा बिटा एकदम जबरदस्त ना.
हो.
मस्त.
मस्त.
असं वाटतच नाही ना की अमेरिकेमध्ये असं आजकाल
हो,
आणि
सगळं मिळायला लागलं.
सगळं मिळायला लागलंय. हो.
अंगावरचं उपरणं वगैरे पण बघ ना, किती छान हे केलं.
हे बघा, आणि पूजा किट वगैरे, गणेश पूजा किट सगळंच आहे ह्याच्यात.
हो. एक्झॅक्टली. म्हणजे जास्त.
आपल्याकडे एक आहे पूजा किट, पण आपण असं ऑल पर्पजसाठी घेतलंय.
हां. बरोबर.
पण हे जे आहे ते स्पेशली गणपती पूजा, गणेश पूजन त्याचं आहे.
अरे वा, मस्त.
आमच्याकडे सेम आहे. <laughs> सेम आहे की नाही आपल्याकडे अशी गणपतीच?
सेम आहे हो.
बाप्पाचे फेवरेट मोदकाचा साचा मला घ्यायचा आहे हा.
हम्म. छोटा छोटा घेते का?
मोठा आहे माझ्याकडं, पण जेव्हा छोटे छोटे आपण ते मोदक करतो, मावा मोदक वगैरे,
हां.
हा, प्रसादासाठी करतो तेव्हा छान आहे.
त्याच्यासाठी हा घ्यायचा आहे.
मस्त आहे.
छोटा.
छान आहे की नाही?
हम्म.
हम्म.
तरी हा थोडा मोठाच आहे.
थोडासा मोठा आहे, पण आता काय तो ते दोनच ऑप्शन आहेत.
हम्म.
एवढे गोड आहेत ना, मला खूप आवडलं.
हो. छान आहे.
छान.
कधी आपल्याला आता वेळ मिळेल की आपण इंडियामध्ये असू गणपतीच्या वेळेस ना?
हो खरंच, कधी असणार काय माहिती.
तो प्रसंग यायला म्हणजे खूप नशीब पाहिजे. चला, अजून काय काय घ्यायचं आहे? उदबत्ती घ्यायची आपल्याला, उदबत्ती नाही आहे आपल्याकडे.
हो.
उदबत्त्यांचं कलेक्शन बघा इथे.
आई
मला सगळ्यात जास्त ही आवडते.
ही आणि ही आमच्या घरी आणायची.
हम्म.
आई तू ही आणायचीस की नाही नेहमी?
हा, ही पण मस्त.
मैसूर सँडल अगरबत्ती. मोठं पण असतं की याचं?
कुठे? हेच असेल का मग ते?
हे याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
नाही, सेमच आहे. पूजा किटमध्ये सगळंच असतं.
फक्त ते वस्त्र एक आपल्याला बघायचं होतं, ते बघूया.
कापूस जरी मिळाला तरी वस्त्र मी करू शकते घरी.
हां चालेल, तेवढंच राहिलं ना. आणि मग सिया शौर्यला पण आणायचं आपल्याला स्कूलमधनं.
हो, वेळ झालीच आहे.
सो या मग निघूच आपण.
चला, बिल करायला अजून एक वेळ लागेल.
हो, जस्ट सगळं सामान घेऊन आम्ही घरी आलो आणि ॲक्च्युली बऱ्यापैकी सगळं सामान मिळालं जे हवं होतं ते. आणि मी म्हणेन की एक 50% तरी आता सगळी तयारी झालेली आहे, पण अजून 50% तयारी बाकी आहे, ज्याच्यामध्ये मला थोडीशी साफसफाई करायची आहे, त्याचबरोबर डेकोरेशन करायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघालच. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि अजूनपर्यंत जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.